सर्वांना सस्नेह जय जिजाऊ. मराठा सेवा संघ प्रणित शिवजन्म उत्सव, नवा मोंढा मैदान, नांदेड, वीस पंचवीस. शिवजयंतीच्या सर्वांना शिवमय शुभेच्छा. मी मोंढ्यात शिवजयंतीला निघाले, तुम्ही पण या आणि सर्वांना सोबत घेऊन या. तुमच्या मुलींना, सुनांना, जावांना, लेकीबाळींना, सर्वांना हा शिवजयंती उत्सव आपल्याला खूप मोठ्या प्रमाणामध्ये साजरा करायचा आहे. महिलांची भव्य दिव्य रॅली काढलेली आहे आणि काढायची आहे. तरी तुम्ही सगळ्या शिवजयंतीला लवकर लवकर या, निघा. जय जिजाऊ, जय शिवराय.